CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैधरित्या गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या ट्रकला वडकी पोलिसांनी घेतलं ताब्यात. नागपूर हैदराबाद नॅशनल हायवे क्रमांक 44 वर पोलीस स्टेशन वडकी हद्दीतून पांढरकवडाकडे गोवंशाची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक घेऊन जाणाऱ्या अशोक लेलँड आयशर क्रमांक MH 40 CT 0432 आणि आयशर क्रमांक MH 40 CD 1340, प्रत्येकी किंमत 20 लाख रुपये प्रमाणे 40 लाख रुपये, या दोन्ही वाहनांची वडकी स्टेशनला माहिती मिळताच सापळा रचून सकाळच्या सुमारास 4:30 वाजता दोन्ही वाहन पोलीस स्टेशन हद्दीतील देवधरी घाटात ताब्यात घेतले आहे. सदर वाहनातून 25 गोवंश, प्रत्येकी किंमत 20,000 रुपये प्रमाणे असा एकूण 5 लाख रुपये गोवंश आणि चार आरोपी ताब्यात घेतले आहे. सदर आरोपितांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 5, 5 अ, 5 ब आणि प्राण्यास क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंधित अधिनियम 11 अन्वये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत. सदर कारवाईत एकूण 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर वेंजने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरकडे, PSI Prashant Jadhav, police head constable 1752 Vinod Nagar Joge, Ankush Pathode, police constable Kiran Dasarwar यांनी केली असून पुढील तपास वडकी पोलीस करीत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.